बातमी आहे ती म्हणजेच जयंत पाटील आणि अजित पवारांसंदर्भात. उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि शरद पवार यांच्या पक्षाचे नेते जयंत पाटील यांच्यामध्ये राजकीय वैर हे जगजाहीरच आहे. मात्र आता पुण्यातील एका कार्यक्रमानिमित्त एकाच व्यासपीठावरती हे दोन्ही नेते दिसले आणि शिवाय ते सोबत एकामेकांच्या बाजूच्या खुर्चीवर बसले होते, दोघांनी चर्चाही केली. आता या दोन्ही नेत्यांमध्ये नेमकं कोणती चर्चा झाली या संदर्भात उलट सुलट चर्चा सुरू झाली आहे. बातमी आहे ती म्हणजेच जयंत पाटील आणि अजित पवारांसंदर्भात. उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि शरद पवार यांच्या पक्षाचे नेते जयंत पाटील यांच्यामध्ये राजकीय वैर हे जगजाहीरच आहे. मात्र आता पुण्यातील एका कार्यक्रमानिमित्त एकाच व्यासपीठावरती हे दोन्ही नेते दिसले आणि शिवाय ते सोबत एकामेकांच्या बाजूच्या खुर्चीवर बसले होते, दोघांनी चर्चाही केली. आता या दोन्ही नेत्यांमध्ये नेमकं कोणती चर्चा झाली या संदर्भात उलट सुलट चर्चा सुरू झाली आहे.